दिल्ली एनसीआरमध्ये भटक्या कुत्र्यांमुळे वाढलेल्या समस्यांवर सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कोर्टाने म्हटलं आहे की पकडलेल्या कुत्र्यांना नसबंदी आणि लसीकरणानंतर सोडून दिलं जावं, मात्र जे कुत्रे हिंसक किंवा रेबीजने ग्रस्त आहेत त्यांना सोडू नये. सुप्रीम कोर्टाने आता हा निर्णय संपूर्ण देशासाठी लागू केला असून सर्व राज्य सरकारांना याबाबत नोटीस बजावली आहे. सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयात म्हटलं आहे की भटक्या कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खायला घालता येणार नाही, त्यांच्यासाठी वेगळी जागा निश्चित केली जाईल, कारण सार्वजनिक ठिकाणी त्यांना खायला घालण्यामुळे अनेक दुर्घटना घडल्या आहेत. कोर्टाने आणखी एक महत्त्वाचा आदेश दिला आहे, तो म्हणजे भटक्या कुत्र्यांना पकडण्याच्या कामात जर कोणी व्यक्ती अडथळा आणत असेल तर त्या व्यक्तीला पंचवीस हजार रुपये आणि कोणत्याही एनजीओला दोन लाख रुपयांचा दंड ठोठावला जाईल. तसेच पकडलेल्या कुत्र्यांना औषधोपचार आणि लसीकरण करून त्याच ठिकाणी सोडले जाईल जिथून त्यांना पकडले होते. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या वाढत्या घटना पाहता सुप्रीम कोर्टाने हे पाऊल उचलले आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीसमध्ये देशभरात कुत्र्यांच्या चावण्याच्या सदतीस लाखांपेक्षा जास्त घटनांची नोंद झाली आहे, म्हणजेच रोज जवळपास दहा हजार लोकांना कुत्र्यांनी चावा घेतला आहे. डब्ल्यूएचओच्या रिपोर्टनुसार दोन हजार तेवीसमध्ये कुत्र्यांच्या चावण्यामुळे तीनशे पाच लोकांचा मृत्यू झाला होता.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.